श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अतिशय महत्त्व आहे. भगवान शंकरांना समर्पित असा हा श्रावण महिना असतो. श्रावण महिन्यामध्ये महादेवांची पूजा आणि उपासना केली जाते. श्रावण महिन्यामध्ये केलेल्या पूजेचे फळ हे इतर वेळेला केलेल्या महादेवांच्या पूजेपेक्षा जास्त प्रमाणात मिळते. त्यामुळे जे शिवभक्त आहेत तर ते श्रावण महिन्यामध्ये अधिकाधिक महादेवांची भक्ती करत असतात. परंतु अशा या पवित्र श्रावण महिन्याच्या अगोदरच आपल्याला आपल्या घरातून काही वस्तू ज्या आहेत तर त्या बाहेर काढायच्या आहेत. अशा काही वस्तू ज्या घरामध्ये नकारात्मकता निर्माण करतात आणि जेव्हा आपल्या घरामध्ये नकारात्मकता ही मोठ्या प्रमाणात निर्माण होते तेव्हा माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये थांबत नाही. येणारी लक्ष्मी ही आल्या पावली परत जाते आणि आपल्या घरामध्ये दारिद्र्य, दुर्भाग्य जे आहे तर ते राहते. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत तर त्या श्रावण महिना सुरू होण्या अगोदरच आपल्याला घराबाहेर काढायच्या आहेत. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये दरिद्रता निर्माण करतात हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिली वस्तू आहे ती म्हणजे तुटलेला तवा किंवा तुटलेलं पोळपाट लाटणं किंवा तुटलेली एखादी अशी वस्तू जी आपण स्वयंपाकघरामध्ये तशीच ठेवलेली आहे. अशा ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला अगोदर श्रावण महिना येण्याच्या आधीच घराबाहेर काढायच्या आहेत. स्वयंपाकघरामध्ये कधीही तुटकी फुटकी भांडी नसावीत. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हे सांगितलेले आहे की तुटलेली भांडी आपण स्वयंपाकघरामध्ये ठेवू नयेत. जर आपण अशी भांडी घरामध्ये ठेवत असू तर त्याचे दोष जे आहेत तर ते निर्माण होतात आणि त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येते. तुटलेली भांडी ही घरामध्ये नकारात्मकता आणतात आणि अशा घरामध्ये कधीही शांतता राहत नाही, माता लक्ष्मी कधीही स्थिर होत नाही. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये जर काही तुटलेल्या वस्तू असतील तर त्या आपल्याला अगोदर बाहेर काढायच्या आहेत. यानंतर आहे ते म्हणजे देवघरातील गळणारी समई किंवा निरंजन. आपण रोज आपल्या देवघरामध्ये दिवा लावत असतो, परंतु तुम्ही हा दिवा लावताय आणि ती समई किंवा ते निरंजन जर गळणारे असेल, ज्यामधून तेल गळत आहे किंवा ते तुटलेले असेल, त्याला तडा गेलेला असेल तर आपल्याला ते सुद्धा बदलायचं आहे. तुम्ही नवीन आणू शकता आणि पहिलं जे निरंजन असेल, समई असेल तर ते मात्र आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. तसेच देवासाठी आपण जे कापड वापरतो, बऱ्याच वेळेला हे कापड काही कारणाने तुटते. कधी कधी त्यावरती आपल्याकडून अगरबत्तीचा विस्तव वगैरे पडून त्या ठिकाणी छिद्र पडलेले असतात. तर असे जे कापड आहे तर ते देवपूजेमध्ये आपल्याला वापरायचं नाही.
तर हे जे कापड आहे तर ते आपल्याला एका झाडाखाली मातीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. आपण जर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केलं तर पाण्याचं प्रदूषण होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही एखाद्या झाडाखाली छोटासा खड्डा काढून त्यामध्ये हे जे कापड आहे तर ते विसर्जित करू शकता आणि देवासाठी नवीन कापड खरेदी करून घरी आणू शकता. परंतु जे कापड फाटलेलं आहे किंवा छिद्र पडलेलं आहे तर असं आपल्याला देवघरामध्ये चुकूनही वापरायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपण जे काही आपल्या घरामध्ये झाडू किंवा केरसुनी ठेवत असतो तर हा झाडू किंवा केरसुनी जे आहे तर याला लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि आपण हिची पूजासुद्धा करत असतो. परंतु जर तुम्ही घरामध्ये खराब झालेली किंवा तुटलेली केरसुनी ठेवत असाल किंवा झाडू जो आहे तर तो तुटलेला आहे तर असा जर झाडू तुम्ही घरामध्ये ठेवला तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती नाराज होते. केरसुनीबाबत शास्त्रामध्ये सुद्धा अनेक नियम सांगितलेले आहेत आणि जे कोणी त्या नियमांचं पालन करत नाही तर त्यांच्या नशिबी दुर्दैव येते आणि यामुळे घरातील वातावरण जे आहे तर ते दूषित होते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर तुटलेली केरसुनी असेल तर ती सुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे तुटलेले चप्पल, बूट. चप्पल आणि बूट जे आहेत तर ते सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण त्याला महत्त्व दिले गेलेले आहे. ज्याप्रमाणे आपण दुसऱ्याचे चप्पल बूट घरी आणले तर त्यासोबत नकारात्मक शक्ती येते, तर तशा प्रकारेच आपल्या घरामध्ये जर तुटलेल्या चपला असतील तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते आणि चप्पल जी आहे तर त्यामध्ये दरिद्रता असते. चप्पल जी आहे तर ती नकारात्मक ऊर्जेचा स्रोत मानली जाते. त्यामुळे आपल्याला घरामध्ये तुटलेल्या चपला किंवा तुटलेले बूट जे आहेत तर ते ठेवायचे नाहीत, तर ते वेळीच आपल्याला घराबाहेर काढायचे आहेत. यानंतर आहे ते म्हणजे बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा बंद पडलेली घड्याळे असतील किंवा काच फुटलेल्या वस्तू असतील किंवा ज्या घड्याळांना काच नाही तर अशी घड्याळे जर तुम्ही घरामध्ये ठेवत असाल तर अशा वस्तूसुद्धा बाहेर काढायच्या आहेत. कारण प्राचीन काळापासूनच घरातील वस्तूंसंबंधीच्या काही प्रथा ज्या आहेत तर त्या प्रचलित आहेत. बहुतांश घरामध्ये काय केलं जातं तर तुटलेल्या वस्तू एखाद्या कोपऱ्यात किंवा माळ्यावरती तशाच ठेवून दिल्या जातात. परंतु शास्त्रामध्ये अशा काही वस्तू सांगितलेल्या आहेत की ज्या घरामध्ये ठेवू नयेत, यामुळे आर्थिक अडचणी वाढतात आणि या वस्तूच्या प्रभावामुळे महालक्ष्मीची कृपा प्राप्त होत नाही. आणि त्यापैकीच अशा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, घड्याळे असतील किंवा फुटलेला आरसा असेल, फुटलेला आरसासुद्धा आपल्या घरामध्ये असणे तर हा सुद्धा एक दोष आहे आणि या दोषामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती सक्रिय होते आणि कुटुंबातील सदस्यांना नकारात्मक परिणामांना सामोरे जावे लागते. त्यामुळे तुटलेला आरसा असेल तर तो सुद्धा लगेच बाहेर काढा. तसेच अगोदर सांगितल्याप्रमाणे खराब झालेली किंवा बंद पडलेली घड्याळेसुद्धा फेकून द्या. अगदी ती तुम्हाला कोणी गिफ्ट जरी दिली असतील आणि तुम्ही जर तशीच ठेवली असतील तर त्यामुळे सुद्धा घरामध्ये नकारात्मकता वाढीस लागते. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला फेकून द्यायचं आहे. कारण बघा, घड्याळाच्या स्थितीनुसार आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती निश्चित होत असते. घड्याळ जर चालू असेल तर घरातील लोकांना काम पूर्ण करण्यात अडचणी येत नाहीत, परंतु तेच घड्याळ जर बंद पडलेले असेल तर मात्र आपल्याला कामामध्ये खूप अडचणी येतात. तसेच घरामध्ये तुटलेला फोटो असेल किंवा एखादी फोटो फ्रेम आहे ज्याची काच जी आहे तर ती फुटलेली आहे, तर ते सुद्धा एकतर तुम्ही दुरुस्त करून घ्या किंवा घरापासून बाहेर तुम्हाला ते फेकून द्यायचं आहे. किंवा तुमच्या घराच्या जवळपास एखादं सुकलेलं किंवा वाळलेलं झाड असेल तर ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे फाटलेले कपडे. आपले कपडे फाटले तरीसुद्धा बघा आपण ते तसेच बाजूला ठेवून देतो आणि त्याकडे लक्षसुद्धा देत नाही, परंतु शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये फाटलेले कपडे असणे हे सुद्धा दारिद्र्याचे एक प्रतीक मानलं जातं. यामुळे घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते आणि गरिबीमध्ये वाढ जी आहे तर ती होत असते. आणि म्हणूनच आपले कपडे जे आहेत तर ते फाटलेले असतील तर त्याची विल्हेवाट लावायची आहे, तर ती घरामध्ये तशीच ठेवायची नाहीत. त्या कपड्यातील चांगला भाग जो आहे म्हणजे जो उपयोगामध्ये येईल तर असा भाग तुम्ही कट करून ठेवू शकता, परंतु जे काही फाटलेलं कापड आहे तर ते मात्र आपल्याला घरामध्ये अजिबात ठेवायचं नाही. त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये महाभारताच्या युद्धातील चित्र, नटराजची मूर्ती, ताजमहालाचे चित्र, जंगली जनावरांची फ्रेम किंवा काटेदार झाडांचे चित्र, तर अशा ज्या काही चित्र आहेत किंवा फोटो फ्रेम आहेत तर ते आपल्याला घरातून बाहेर टाकून द्यायचे आहेत. त्या कधीही घरामध्ये असू नयेत, कारण महाभारताच्या चित्रामुळे घरामध्ये क्लेश वाढतो. नटराजाची मूर्ती विनाशाचे प्रतीक आहे. ताजमहाल जे आहे तर ते एक कबर आहे. बुडत्या जहाजाचे चित्र जर तुमच्या घरामध्ये असेल तर ते सौभाग्य बुडवते आणि काटेदार झाडांचं जर चित्र असेल तर ते आपल्या जीवनामध्ये काटे पेरतात. त्यामुळे अशा फोटो फ्रेम घरामध्ये ठेवू नयेत. तसेच फाटलेली तुमची पर्स असेल, तुम्ही घरामध्ये तशीच ठेवलेली आहे किंवा फाटलेलं एखादं पॉकेट असेल तर ते सुद्धा तुम्हाला बदलायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला फेकून द्यायचं आहे. कारण ज्या फुटक्या तुटक्या वस्तू आहेत तर त्या घरामध्ये दरिद्रता निर्माण करण्याचं काम करतात, नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचं काम करतात. त्यामुळे तुम्हाला कोणतीही वस्तू असेल आणि ती जर तुटलेली असेल, फाटलेली असेल तर ती मात्र आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे. आणि हे काम तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्या अगोदर करायचं आहे, कारण श्रावण हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि अशा वस्तू आपल्याला वेळीच घराबाहेर काढायच्या आहेत.